मित्रांनो, पाणी बघा वाढतंय, पाणी पाणी आहे ना, हे वाढतंय, पाणी वाढून राहिलं, पुराचं पाणी वाढून राहिलेलं आहे आणि बऱ्याच गोष्टी वाहून येऊन राहिल्या बघा. हे बघा किती जोरात पाणी वाढतंय बघा. हे नारो शंकराचं मंदिर आहे, जवळजवळ अर्धे बुडाले, अर्ध बुडाले ते बघा. वाढत चाललंय पाणी, पुराचं पाणी ना वाढत चाललेलं आहे आणि बऱ्याच गोष्टी वाहून येऊन राहिलेल्या आहे बघा. Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, आता आज गाडीवर जायची वेळ झालेली आहे, नाक्यावरती जायची वेळ झालेली आहे, परंतु बघा पाऊस रात्रभरपासून चालू आहे बघा पाऊस, बघा पाऊस. सारखा पाऊस चालू आहे. तर रात्रीपासून सारखा रात्रभर पाऊस चालू आहे, त्यामुळं अजून काही नाक्यावरती गेलो नाही. ज्यावेळेस थोडासा पाऊस उघडला तेव्हा आपण जाऊ नाक्यावरती, तोपर्यंत घरातच थांबलेलो आहे. <laughs> हे बघा पाऊसच खूप जोरात चालू आहे, म्हणजे रात्रभरपासून चालू आहे पाऊस, रात्रीपासून पाऊस चालू आहे. त्याच्यामुळं मग थोडंसं थांबून घेतलेलं आहे. तर ठीक आहे, पाऊस थांबला का जाऊ नाक्यावरती. मित्रांनो बघा आता जवळजवळ 12 वाजून 20 मिनटं झालेले आहे आणि पाऊस बघा अजून किती जोरात चालू आहे बघा.
तर मित्रांनो, अजूनही पाऊस उघडला नाही आणि रात्रीपासून चालू आहे. रात्रभर पाऊस आणि आत्ताही आता जवळजवळ 12:20 झाले तरी पाऊस जोरात चालू आहे. त्यामुळे आपण घरामध्येच थांबलेलो आहे. तर बघूया, थोडीशी पावसाने उघड दिली तर नाक्यावर जाऊ. तोपर्यंत बातम्या ऐकतोय बघा, बातम्यासुद्धा बघा.
राज्यातील अनेक भागामध्ये पावसाचा कहर पाहायला मिळतोय. अशातच पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी अनेक हात हे पुढे येत आहेत. अशातच अभिनेता सुबोध भावेनं देखील सोशल मीडियावरती एक व्हिडिओ शेअर करत मदतीचं आवाहन केलंय. त्यासोबतच त्यानं इतर कलाकारांना देखील मदत करण्याचं आवाहन केलंय. त्यामुळे सुबोधच्या आवाहनानंतर इतर कलाकार कसा प्रतिसाद देतात हे पाहावं लागेल.
भरपूर पाऊस, खूप पाऊस आहे, त्यामुळं घरातच बसलेलो आहे. बघूया.
आज आपल्या महाराष्ट्रातल्या या सगळ्या बांधवांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याची गरज आहे. चादरी, ब्लँकेट, स्वयंपाकाची भांडी, पाणी आणि ताडपत्री झोपण्यासाठी या गोष्टींची आता तातडीची आवश्यकता आहे. या तिथे पुन्हा गाडगीळ अँड सन्स हे जे ज्वेलरीचं दुकान आहे, त्या दुकानात तिथे जोशी नावाचे मॅनेजर आहेत, त्यांच्याशी संपर्क साधावा.
माढा तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीने अनेकांचे संसार उघड्यावर पडले. 2 दिवस पावसाने विश्रांती घेतल्यानं पाणी शिरले. गाडीमध्ये भरून गाव सोडून जाण्याची वेळ माढा तालुक्यातल्या उंदरगाव इथल्या दत्तात्रय कोळी यांच्या कुटुंबियांवर आले.
जबरदस्त पाऊस चालू आहे सगळीकडे, पूर्ण महाराष्ट्रात पाऊस चालू आहे.
पूर ओसरला म्हणून कोळी कुटुंब हे घरात पाहणीसाठी आले.
त्यामुळं पिकांचे खूप नुकसान झाले आहे बघा,
पाहणी केली असता सगळं धान्य हे सडलेलं होतं.
पिकांची खूप नुकसान झाली,
आता उरलं सुरलं सामान घेऊन हे सगळं कुटुंब दुसरीकडे निघालंय.
पिकांची पण खूप नुकसान झाले आणि शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे.
मराठवाड्याच्या मदतीसाठी मुंबई मनपाचे अभियंते सरसावलेले आहेत.
मित्रांनो बघा, आता जवळजवळ 1 वाजलाय
12 पाण्याचा विसर्ग गोदावरी नदी पात्रामध्ये केला जातोय आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात गोदावरीला सुद्धा पूर आलेला आहे.
आणि बघा नाशिकमध्ये मुसळधार पाऊस.
गोदाघाट परिसर हा पूर्णपणे जलमय झालेला आहे. छोटी मोठी मंदिरं सुद्धा पाण्याखाली गेलेली आहेत.
मित्रांनो, आत्ता जवळपास 1 वाजून 5 मिनटं झालेले आहे आणि पावसामुळं आपल्याला काय नाक्यावर अजून तर जाता नाही येऊन राहिलेलं, कारण पाऊस थांबलेला नाही आहे आणि आज वाटत नाही नाक्यावर जाता येईल, कारण गंगेला फुल पाऊस, पूर पण आलेला आहे आणि फुल पाऊस सोडला. गंगापूर धरणातून भरपूर पाऊस सोडल्यामुळं गंगेला पूर आलेला आहे. त्यामुळं शक्यता वाटत नाही नाक्यावर जायची आज. तर चला, जेवणाचा टाईम झाला आहे मित्रांनो. तर हे बघा, कारलं आहे, कारल्याची भाजी आणि पोळी आहे. तर चला मित्रांनो जेवण करायला. ओके.
चंद्रभागा विसर्ग. चंद्रभागा नदीपात्रातील पुंडलिक मंदिरासह इतर मंदिरांनाही पाण्याचा वेढा. प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. नांदेडच्या गोदावरी नदीने धोक्याची पातळी ओलांडली. त्यामुळे नवघाट परिसरातील अनेक घरात पाणी शिरले. विष्णुपुरी प्रकल्पातून 2,98,000 क्युसेकने गोदावरी नदीपात्रात विसर्ग. ते जलमय झालेले आहेत. त्या दरम्यानची आपण ही दृश्यही पाहतोय. परभणीच्या पालम तालुक्यातील तरुण शेतकरी खंडू माटेची 9 एकर शेती पूर्णतः पाण्याखाली गेली. शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. शेतकऱ्यांना आक्रोश केलाय. सरकारकडे मदतीची मागणी केली.
तर मित्रांनो आता जवळजवळ 2:20 झालेले आहे. पाऊस थांबलेला आहे हे बघा. तर मित्रांनो आता आपण पाऊस थांबल्यामुळे ना आपण आता गंगेवर आलेलो आहे बघा. ही आपली गाडी हे बघा, इथं गंगेवर आलो आहे बघा. आणि बघा पूर किती जबरदस्त पूर आलेला आहे बघा. हे बघा किती जबरदस्त पूर आहे बघा एकदम.
तो मैंने मेरी बेटी को लाया दिखाने पानी का देख तुम्हारा। मोबाइल थोड़ा पीछे ले लो.
हाँ हाँ हाँ, नहीं बरोबर बरोबर, शूटिंग निकाल रहे जरा. हाँ नहीं बरोबर बरोबर आहे आपका. ते बघा मित्रांनो पूर आलेला आहे फुल गंगेला, पूर्ण फुल आलेलं आहे. आणि लोकांची बघा गर्दी, पूर बघण्यासाठी ही लोकांची गर्दी बघा. हे बघा ही लोकांची गर्दी. आणि आपली सुप्रत उभी केलेली आहे बघा आपण. हे बघा हा पूर, भरपूर पाऊस भरपूर झाला नाशिक जिल्ह्यामध्ये, त्यामुळे जबरदस्त पूर आलेला आहे बघा.
हजरत को बोला हो बोले बोला बोला हजरत बोला बोला चेकिंग होगा अपन बोला. बोले मैं गया था, बोले पानी देखने मत जाओ और क्या करो, बोले दुआ करो. बोला बाप रे बाप, हजरत
हे बघा मित्रांनो, आपली गाडी तिथं उभी आहे आणि हा बघा पाणीच पाणी. हे बघा महापूर. हे बघा जबरदस्त पूर आलेला आहे मित्रांनो. आणि पूर बघण्यासाठी बघा ही किती गर्दी झालेली आहे बघा. बघा किती जबरदस्त पूर आहे बघा. आणि पूर बघण्यासाठी झालेली गर्दी. जबरदस्त पूर आहे बघा, जबरदस्त पूर आहे. आणि ही लोकांची झालेली गर्दी. जबरदस्त पूर आहे, एकदम जबरदस्त.
ओ पैलवान.
अरे जबरदस्त पूर आहे एकदम जबरदस्त. हे बघा, समुद्राच्या लाटा कसं आहे तशा लाटा उसळताय बघा. समुद्राच्या लाटा कशा उसळताय तशा लाटा उसळताय बघा. कारण पाणी ना वाढतंय, पाणी गंगापूर धरणातून पाणी सोडलेलं आहे, त्यामुळं पाणी वाढतंय. समुद्राच्या जशा लाटा येतात ना तशा लाटा येऊन राहिलेल्या आहे, पण पाणी वाढतंय, धरणातून पाणी सोडलेलं आहे, त्याच्यामुळं बघा ना किती जबरदस्त लाटा सोडलाय. <laughs> एकदम समुद्राच्या लाटांसारख्या लाटा आहे बघा. हे बघा, समुद्राच्या लाटा कशा असतात तशा जबरदस्त लाटा आहे बघा. कारण पाणी वाढतंय बघा.
हे इथं बघा, इथं ते अर्धे मंदिर दिसत होते, मूर्त्या अर्धे दिसत होत्या.
हा हो बघा, हा मगाशी काय नाही, या मूर्त्या आहे ना अर्ध्या दिसत होत्या, आता बघा त्या डोक्यापर्यंत आले बघा, ते डोक्यापर्यंत पाणी आलंय फार ते. आणि लोकांची भरपूर गर्दी झाली बघा. ते बघा ते अफाट पाणी, लोकांची पूर पाहायला गर्दी झालेली. वाढतंय पाणी, फुल पाणी वाढ.
सकाळी न्यूजमध्येच दाखवले ते
हां हां
अलर्ट राहा म्हणून.
हां, सकाळीच सांगितलं होतं अलर्ट राहा म्हणून, आहे का नाही? सकाळीच सांगितलं होतं प्रशासनाने, सकाळीच सांगितलेलं आहे. गोदावरी नदीच्या कडेचे जे वस्ती आहे ना, गावं वगैरे, त्यांना सतर्क का राहण्याचा इशारा दिलेला आहे. अरे पाणी रात्रीभरपासून पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे जबरदस्त चालू आहे पाऊस, जबरदस्त आहे. तर ओके मित्रांनो, चलो बघा हे मित्रांनो, टाळकुटेश्वराचं मंदिर आहे ना, हे टाळकुटेश्वर मंदिर आहे बघा. हे मागाशी आहे ना दरवाजा उघडा होता, हे प्रवेशद्वार आहे, पण ते पण बुडालं बघा, पूर्ण बुडालेलं आहे, पूर्ण बुडालेलं आहे ते बघा, दरवाजा बंद झालेला आहे पूर्ण.
आणि लोकांची झालेली गर्दी पूर बघण्यासाठी. एकदम समुद्रासारख्या लाटा आहे बघा त्या, समुद्रासारख्या उंच उंच लाटा येऊन राहिलेल्या. पूर बघण्यासाठी आलेले लोक बघा हे. हे बघा, आणि लोकांची गर्दी पूर बघण्यासाठी. फुल पाणी सोडलेलं आहे. ते मंदिर बघा, टाळकुटेश्वर मंदिर आहे ना, त्याच्या पार वरपर्यंत पाणी आलंय आता.
पण अजून झाला.
तो चलो, तर मित्रांनो निघूया आता आपण. तर पुराचं आहे बघा, हे पूरचं तर बघितलं आता आपण. हे बघा गाडीमधून, आणि निघूया आता आपण. लोकांची झालेली गर्दी पूर बघण्यासाठी बघा. <laughs> आणि पाणी वाढतंय मेन म्हणजे मित्रांनो, पाणी ना पाणी वाढतंय. हे बघा, पूर बघण्यासाठी लोकांची फार गर्दी होऊन राहिलेली. हे बघा, तो चलो. हाय मित्रांनो, नानावली एरिया मागचा भाग. आणि आता हा जो येईल ना तो शिवाजी चौक. आता हा शिवाजी चौक आहे बघा जुन्या नाशकामधला. आणि उजव्या बाजूला आहे ना उंच तो कुंभारवाडा आहे. आणि आता हा रोड सरळ द्वारकेवर जातो. हा शिवाजी चौक आहे. हे बघा, हा जो आहे ना हा तो शिवाजी चौक आहे. बघा मित्रांनो, आपण आता द्वारका पास केलेलं आहे आणि आता जाऊया आपण नाक्यावरती आपल्या. हे बघा, हा बॉम्बे नाका. हा बघा, हा मित्रांनो, हा आहे बॉम्बे नाका. तर मित्रांनो, आता जवळजवळ 3:25 झालेले आहे आणि आपण नाक्यावर आलेलो बघा मित्रांनो. हा बघा आपला मस्तपैकी नाका. पावसाने कसं धुवून काढलंय बघा नाक्याला, स्वच्छ वाटतंय बघा एकदम नाका. हे झाडी वगैरे एकदम किती मस्त वाटतंय बघा, मस्त धुवून निघालेला एकदम एकदम स्वच्छ झालेलं आहे. पावसाने एकदम धुवून काढला नाका आपला, त्यावर भारी वाटतं. तर मित्रांनो, उशिरा होईना पण आपण नाक्यावर आलेलो आहे, कारण जसं आपल्याला जगण्यासाठी जशी श्वास घेण्या हवेची जशी गरज आहे ना, श्वास पाहिजे आपल्याला, शरीर चालण्यासाठी जसं हवेची गरज आहे, श्वासोश्वासाची गरज आहे, तसं प्रपंच चालवण्यासाठी नाक्यावर येणं फार गरजेचं असतं. त्यामुळं मी उशिरा का होईना पण नाक्यावर येतोच. आणि मग आल्यानंतर भाडं लागो किंवा नाही लागो ते आपण परमेश्वरावर सोडून द्यायचं, पण येणं फार गरजेचं आहे. तर ठीक आहे, चला बघूया आता भाडं लागतंय की नाही लागतं. ओके. हा मित्रांनो, आता जवळजवळ 3:45 वाजत झाले आणि बाहेर एकदम थंड वातावरण आहे, थंड वातावरण आहे, सर्व ढगाळ आहे बघा. ढगाळ वातावरण तर आहेच आहे, पाऊस पडल्यामुळे एकदम थंड वातावरण झालेलं आहे आणि त्याच्यामुळे भूक लागलेली. जेवण आपण साधारण 1च्या दरम्यान केलं होतं जेवण, पण आता भूक लागलेली आहे. त्यामुळे बघा आता आपण हे ना हे फराळी चिवडा घेऊन आलो बघा.
फराळी चिवडा घेऊन आलोय आपण, तर तो खाऊ जरा <laughs> आणि मस्त मग थोड्या वेळाने गरम गरम चहा पण पिऊ, तर बरं वाटेल जरा. तर ओके. तर मित्रांनो, पण जवळजवळ 3:45 4च्या दरम्यान आहे ना, थोडं फराळाचं खाल्लं होतं, म्हणजे फराळी चिवडा. आणि त्याच्यानंतर आत्ता जवळपास 5:15 वाजलेले, तर आपण चहा प्यायला काही गेलोच नाही अजून. बसलो व्हिडिओ बघत, तर व्हिडिओच बघत बसलो. तर आता मस्त गार वारं सुटलेलं आहे बाहेर. तर मित्रांनो, चहा पिऊ मस्त गरम गरम. चला सूर्य, चहा घे एक, मस्त गरम गरम घ्या.
गरम गरम दे. काय चला चिकट तुम्हीच मला गरम गरम दे.
की त्याला हात लावायला सुद्धा येऊन राहिले नाही, इतकं गरम गरम आहे एकदम.
का माझे भाऊ तेच म्हणे गरम गरम दे.
सोयऱ्याने चहा दिला, म्हणलं गरम चहा दिला आणि बघा एकदम फुल भरून दिला, अर्धा अर्धा केला आता तो पिऊन राहिला होता बघा.
थोडी खाली होती.
तर मित्रांनो, आता जवळजवळ 5:45 वाजलेले आणि आपल्याला काही भाडं लागलेलं नाही. तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ आपण इथंच संपवू. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा, हसत राहा आणि इतरांना हसवत राहा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. जबरदस्त पाऊस आहे.